नमस्कार, मी साक्षी. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे ना मी कोणतीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे. तर आज मी मी दोन तवे ऑनलाईन माग एक तवा ऑनलाईन मागवलेला आहे आणि एक ऑफलाईन घेतलेला आहे. तर त्याच तव्यांमधील जो डिफरंट आहे ना तो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि हा तवा जो आहे ना तो मी एक इंडस व्हॅलीवरून तवा मागवलेला होता आणि तो जून महिन्यामध्ये मागवलेला होता. आणि म्हणजे मी बऱ्याच ॲड्स बघितल्या आणि त्यामुळे मलाही वाटलं की मी सुद्धा हा इंडस व्हॅलीवरून तवा मागवावा, कारण माझ्याकडे कोणताही नॉनस्टिक किंवा भिडाचा तवा किंवा डोसा तवा कोणताही असा नव्हता, भिड डोसा पॅन नव्हता. आणि म्हणूनच मी इंडस व्हॅलीवरून तेराशे रुपयांचा पे करून हा तवा ऑनलाईन मागवलेला होता. आणि हे मी कोणतंही म्हणजे ॲड करत नाहीये किंवा मी अजून तितकी मोठीही झालेली नाहीये. पण आता इथे मी दोन्ही तवे घेतलेले आहेत. तर हा आहे इंडस व्हॅलीवरून घेतलेला तवा आणि हे बघा त्याचा लोगो सुद्धा इथे आहे, त्याचं नाव सुद्धा इथे आहे. आणि हा तवा मी खूप हौशीने आणि आवडीने घेतलेला होता. आणि जेव्हा हा तवा आला ना घरी तेव्हा सुद्धा मी खूप आनंदी झाले होते, कारण या तव्याचं पूर्ण असा ब्लॅक ब्लॅक त्याला एक माहीत नाही कसलं पण एक कोटिंग होतं त्याला. आणि तो तवा नुसता अगदी हलक्या हाताने घासायचा होता आणि त्यावरती डोसे करायचे होते. तर मी पहिल्यांदा डोसे जेव्हा बनवले हा तवा आल्यानंतर तेव्हा डोसे खूप छान आले, म्हणजे अगदी आपसुकच असे उपजले होते असं म्हणतो ना तसं उपजले होते, म्हणजे न स्पून लावता न काविलत लावता पलेता लावता. तर आणि काही कालांतराने ना या तव्याचं जे कोटिंग होतं ना, कालांतराने म्हणण्यापेक्षा लगेचच म्हणजे आपण हा वापरल्यानंतर आपण हलक्या हाताने का असे ना तो तवा घासतो, कारण तसाच तर नाही ठेवत आपण. आणि तो घासल्यानंतर मला माहिती आहे की हा तवा लगेचच पुसायचा असतो, कारण त्याला गंज पकडते काही प्रमाणात, यामध्ये थोडंसं लोखंडही असतं म्हणून, आणि म्हणूनच तो पुसून ठेवायचा असतो. तर मी नुसता पुसूनही नाही ठेवत, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मी कोकणात राहते आणि भांडी घासल्यानंतर ती मी उन्हामध्येच वाळवते, त्यामुळे हा तवा घासल्यानंतर सुद्धा आहे ना मी तो पुसून व्यवस्थित उन्हामध्ये प्रॉपर ठेवलेला होता. आणि तरीही याला गंज आली आणि गंजही आली आणि त्यानंतर मी बऱ्याचदा वापरला. यावरती मी पुन्हा एकदा एक्स्ट्राची प्रोसेस म्हणून मी कांदा परतवला. कांदा छान तेलामध्ये, खूप तेलामध्ये, जास्तीच्या तेलामध्ये छान अगदी करपेपर्यंत परतवून घेतला आणि नंतर त्याला तसंच ठेवून दिलं दोन दिवस. आणि तरीही त्यानंतर घासल्यानंतर त्याचं जे हा जो ब्लॅक तुम्हाला आत्ता दिसतोय ना तसा हा अजिबातच दिसत नव्हता. ह्याचं पूर्ण म्हणजे म्हणतात ना अगदी लोखंडी आपण साध्यातला तवा घेतो तसंच झालं होतं आणि पूर्ण गंज आल्यासारखा झाला होता. तरीही घासलं की तसंच व्हायचं आणि हलक्या हाताने घासलं तरीही तसंच व्हायचं. मी दोन तीन वेळा याच तव्यावरती कांदा पुन्हा पुन्हा असा फ्राय केला, परतवून घेतला, पुन्हा ठेवला आणि यावरती भाकऱ्या बनवल्या, चपात्या बनवल्या. भाकऱ्या काही फारशा मला आवडलेल्या नाही आहेत या तव्यावरच्या, चपात्या सुद्धा मला या तव्यावरच्या फारशा आवडलेल्या नाही आहेत, कारण कडक होतात मध्येच.
आणि डोसे तर अजिबातच आले नाहीत यावरती. आणि असं करत करत मी बऱ्याच बऱ्याच दिवस म्हणजे तुम्ही समजू शकता की मी जून महिन्यामध्ये हा तवा वापरला आणि आता याला सात ते आठ महिने होऊन गेलेले आहेत. आणि आत्तापर्यंत सांगते तुम्हाला मी दोन तीन वेळा ती कांदा परतवण्याची प्रोसेस केली, त्यानंतर बऱ्याच वेळा चपात्या भाकऱ्यासुद्धा यावरती केल्या. आणि आत्ता आत्ता हा तवा चांगला तयार व्हावा म्हणून मी यावरती बेसनची पोळी घालते, कारण बेसनची पोळी जास्त तेलामध्ये खूप वेळ अशी परतवली जाते आणि त्यामध्ये याच तेलामध्ये या तव्यावरती आहे ना तेल आहे ना ते ॲब्झॉर्ब होईल आणि तेल सुकेल त्यामध्ये, म्हणजे तवा शोषून घेईल यासाठी. आणि मी बऱ्याचदा बेसनची पोळीच या तव्यावरती केली आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की हा तवा आता असा आहे. आणि आता पुढे या तव्यावरचे तुम्ही डोसे तर पाहिलेच आहेत. आता हा जो तवा आहे ना तो मी गणपतीपुळ्याच्या यात्रेत घेतलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की गणपतीपुळ्याची यात्रा एक फेब्रुवारीला होती आणि आत्ताच होऊन गेलेली आहे म्हणजे. आणि हा जो व्हिडिओ शूट आहे ना तो मी चार तारखेला करते, म्हणजे चार फेब्रुवारीला. तर तुम्ही समजू शकता की एक फेब्रुवारीला मी हा तवा घेतलेला आहे आणि चार फेब्रुवारीला मी याच्यावरती घावणा बनवून बघितलेला आहे आणि त्यानंतर पाच आणि पाच फेब्रुवारीला मी डोसेसुद्धा बनवून बघितलेले आहेत आणि एकदम छान असे हे डोसे झालेले आहेत. हा तवा नवीन आहे त्यामुळे एकदम काळा दिसत नाहीये आणि तुम्ही मागून बघू शकता हा तवा जो आहे ना एकदम दगडासारखा दिसतोय. आणि डिफरंट सांगायचं झालं ना तर या तव्याच्या तुलनेमध्ये हा तवा खूपच जड आहे, खूप म्हणजे खूप जास्त जड आहे, जाडही आहे, म्हणजे अगदी हातात पेलवत सुद्धा नाहीये. तर आधी ठेवून देते. तर हा तवा खूप जड आहे आणि हा मी गणपतीपुळ्यामध्ये गणपतीपुळ्याच्या जत्रेत घेतला. तिथे माघी गणेशोत्सव असतो आणि तिथे खूप मोठी जत्रा भरते, खूप लांबून लांबून दुकानं येतात. आणि मी शक्यतो आहे ना अगोदर माझ्या मनामध्ये एक हे होतं की जत्रेमध्ये अशी भांडी वगैरे घेऊन नये, फसवतात म्हणून, आणि तसं होतं सुद्धा बऱ्याचदा. पण मी हा चांगल्या ॲपवरून ऑनलाईन जो तवा मागवलेला होता तो बाद निघाला, म्हणूनच मी हा एक प्रयत्न केलेला आहे, बघूया म्हटलं घेऊन तरी की कसा निघतोय ते. पण त्या ज्या तवा देणाऱ्या बा काकी होत्या ना त्या मला म्हणाल्या की तू याला या तव्यावरती काहीच करू नको, फक्त तेल लावून ना दोन दिवस ठेवून दे आणि हा तवा वापरायला सुरुवात कर, त्याच्यावरती घावणेसुद्धा खूप छान येतात. तर मी तेव्हा कावीळसुद्धा घेत होते, म्हणजे आम्ही जे कोकणामध्ये जाळीदार घावण बनवतो ना त्यासाठी. पण त्या काकी म्हणाल्या की वेगळी कावीळसुद्धा घेऊ नकोस, याच तव्यावरती घावणसुद्धा छान येईल. आणि खरंच तसंच झालं. तुम्ही आता या व्हिडिओमध्ये बघाच पुढे.
तर सगळ्यात आधी तर the Indus व्हॅलीवरून मी मागवलेला हा डोसा पॅन आहे आणि तो तुम्ही आत्ता बघून घ्या. एकदम त्याला ब्लॅक ब्लॅक कलर आहे आणि एकदम चकाकी आहे, शाईन आहे त्याला एक प्रकारची आणि तवा दिसतोय त्याप्रमाणे आहे असंच वाटतं सुद्धा. त्यामुळे वाटणारच नाही की ही जी शाईन आहे ती एकदा दोनदा घासल्यानंतरच निघून जाणार आहे. पण यावरती एक्स्ट्राची प्रोसेस म्हणून मी दोन तीन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि अगदी जास्त तेलावरती काळपट असे करपेपर्यंत मी परतवून घेतलेले आहेत. आणि आता परतवून झाल्यानंतर एक दिवस ठेवलेलं आहे झाकून आणि त्यानंतर हलक्या हातानेच घासून घेतलेला आहे. म्हणजे इथे तारेचा काथ्यासुद्धा घेतलेला नाही आहे, सॉफ्ट असा काथ्या घेतलेला आहे आणि हलक्या हाताने घासून घेतलेला आहे. आता हा तवा मोठा आहे, पसरट आहे म्हणून मी मोठ्या बर्नरवरती ठेवून घेतलेला आहे. तवा छान तापू दिलेला आहे. तवा छान तापला की यावरती चमचाभर तेल घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा एका कान एक अर्धा कटिंग केलेला कांदा त्या त्यावरती तेलावरती परतवून घेतलेला आहे, जेणेकरून या तव्यावरचे डोसे चांगले येतील. आणि हे बघा, अशा पद्धतीने एकदम करपेपर्यंत हा कांदा कांद्यातून असा चांगला धूर निघेपर्यंत मी अगदी छान असं हे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि टिश्यूच्या साहाय्याने हे काढून घेतलेलं आहे. आता यावरती थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण आपण जो डोसा घालू तो एकदम काळपट यायला नको म्हणून मी पाणी घालून पुसून घेतलेलं आहे. आता यावरती मी डोसा घालून घेते. तर डोस्याचं जे बॅटर आहे ते सेम आहे, मी सगळ्याच डोशांसाठी सेम बॅटरच वापरलेला आहे. आणि हा डोसा छान स्प्रेड करून घेतला वाटीच्या साहाय्याने आणि आत्ता तुम्ही बघाल की हा डोसा आहे ना एकदम छान असा उपजतोय. मुख्य म्हणजे the Indus valley ॲपवरून मागवलेल्या तव्यावरती मला प्रॉपर डोस्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि डोसे किती छान येतात हे तुम्हाला सांगायचं होतं, पण घडलं काहीतरी वेगळंच. आता हा बघा, हा जत्रेतून मागवलेला तवा आहे आणि यावरती हाताने पाहिलं ना हात फिरवून तर फक्त मातीच लागते. म्हणजे काही भांड्यांना जे ह्याचे नसतात, भिडाची नसतात ओरिजिनल, त्यांना आहे ना एक प्रकारची अशी वेगळीच काजळी लावलेली असते आणि काळं काळं करून विकायला ठेवलेले असतात. तर त्यापैकी असं याला काहीही लावलेलं नव्हतं. आता मी नॉर्मली घासून घेते, तर तुम्ही इथे काथ्याने म्हणजे तारेच्या काथ्याने घासू शकता, कोणत्याही जास्त रफ अशा काथ्याने घासू शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाही. पण तरीही मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी एका अगदी सॉफ्ट झालेल्या म्हणजे वापरून वापरून सॉफ्ट झालेल्या या काथ्याने घासून घेते. तर घासून घासताना जोरातच घासायचं आहे, कारण बनवताना लोखंडी जी खर असते ती व्यवस्थित आपल्याला घालून टाकायची आहे, म्हणून एकदम जोरजोराने घासायचं आहे. तर हे बघा, घासतानंतर तुम्ही पाहिलंच आहे की किती खराब अशी असा हा फेस आहे. आणि आता नळाखाली छान धुवून घेतलेला आहे मी हा तवा आणि तुम्हाला एकाच बाजूने घासताना दाखवलेला आहे, मी मात्र दोन्ही बाजूने घासलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता किती क्लीन झालेला आहे हा तवा, एकदम छान क्लीन झालेला आहे. आणि मला आहे ना खरं तर भांडी अशी चकचकतीच हवी असतात आणि मी म्हणूनच स्वच्छ घासलेली भांडी हवी असतात, म्हणून मी हा सुद्धा तवा आहे ना एकदम खसखसून घासलेला आहे. आता हा तवा घासून पुसून घेतलेला आहे आणि तुम्ही या तव्याला शाईन बघा किती छान क्लीन झालेला आहे. आता मोठ्या बर्नरवरती हा तवा ठेवून घेते आणि सगळ्या बाजूने आहे ना या तव्याच्या कडा आधी चांगल्या तापून घेते. म्हणजे तवा मोठा आहे म्हणून मी थोडा हलवून हलवून या बाज सगळ्या बाजूने छान तापून घेतलेला आहे. आणि आता थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून घेतलेला आहे. तर हे बघा, हे पाणी आहे ना अळूच्या पानावरती जसं पाणी धरत नाही, पडून जातं ना, तसंच हे पाणी झालेलं आहे. आणि एका बाजूला ना म्हणजे मध्यात थोडंसं सेंटरला तर ते थोडंसं पाणी असं चिकटून राहिलं, म्हणजेच त्या ठिकाणी आपला डोसा किंवा घावणंसुद्धा चिकटून राहू शकतो. म्हणून मी याला एक्स्ट्राची ही प्रोसेस करते. तर मुख्य म्हणजे त्या ताईंनी मला सांगितलं होतं की तू काहीही करू नको, कांदा वगैरे परतवू नको, तू याला फक्त तेल लाव आणि दोन दिवस ठेवून दे, हा तवा छान काळा होईल. तर मी इथे कोबी घेतलेला आहे, तर तुम्ही कांदासुद्धा घेऊ शकता, कांद्याला स्वतःचं असं तेल असतं, पण मी इथे कोबी घेतलेला आहे. आणि कोबीमुळे सुद्धा आहे ना हा म्हणजे भीड आहे ना ते चांगलं तयार होतं. तर मी इथे कोबी घेतलेला आहे जाडसर चिरून आणि मीडियम फ्लेमवरती जास्त तेल घालून आहे ना हा कोबी आपल्याला परतवून घ्यायचा आहे काळपट रंग होईपर्यंत. तर कोबी ओला असतो, म्हणजे कांद्यासारखा तर नसतो, कोबी पूर्णपणे ओला असतो, त्यामुळे कांद्याच्या तुलनेमध्ये कोबी परतवण्यासाठी आपल्याला जरा जास्त वेळ लागतो. आणि आता तुम्ही बघाल की हा कोबी छान असा करपला आहे आणि सोबतच या तव्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आणि थोडंसं पाणी शिंतडून बघितलं तर तुम्ही बघू शकता इथे हा तवा थोडासा काळपट पडलेला आहे, परंतु हा तवा नवीन आहे त्यामुळे अजूनही काळपट पडलेला नाही आहे. मी इथे हे हा कोबी आहे ना एका बाउलमध्ये काढून घेतला. आणि मला आहे ना कोणतीही नवीन वस्तू आणली ना की माझं थोडंसं लहान मुलांसारखं असतं, म्हणजे ती वापरेपर्यंत धीर नसतो आणि म्हणूनच आहे ना तो कोबी एका बाउलमध्ये काढून ठेवला आणि ते थोडे जाडसर पिठाचे ना मी घावणे घालून घेतले, घावण घालून घेतलं. तर तुम्ही बघितलंच इथे खूप छान अशी जाळी आलेली आहे घावण्याला. आणि या या तव्याने आहे ना या घावण्याने आपली कडा आपसुकच सोडलेली आहे. हे बघा, अगदी अलगद हे उपसतायत घावणे, अगदी कडा आपसुकच सुटली जाते या घावण्याची. हे पहिल्यांदाच मी केलेलं आहे तरी पण एवढं छान आलेलं आहे. आणि जो बाऊलमध्ये ठेवलेला होता ना कोबी तोच मी पुन्हा थोडासा घासला हलक्या हाताने आणि थोडा पसरवून ठेवला आणि झाकून एक दिवसासाठी ठेवून दिलं. आता नेक्स्ट डे तुम्ही बघू शकता इथे हा तवा थोडासा काळा झालेला आहे. हा जो कोबी आहे तो मी काढून घेते. आणि आता या दोन्ही तव्यांमधील फरक बघा. हा तवा मी वा-, खूप वापरलेला आहे, तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलेलंच आहे की या तो तव्यासोबत मी किती काय काय केलेलं आहे. आणि हे बघा हा लोगो आहे आणि हा the Indus valley ॲपवरून मी मागवलेला आहे हा तवा. आणि जेव्हा मी ऑनलाईन मागवला होता तेव्हाचा तुम्ही व्हिडिओ स्टार्टिंगचा पाहिलाच आहे आणि आत्ता तुम्ही बघितलात तर तो कसा झालेला आहे. आणि या तेलावरूनच तुम्ही सम-, समजू शकता कडेच्या की यावरती मी किती वेळा तेल लावून लावून प्रोसेस केलेली आहे. आणि या तव्याचं तुम्ही वजन बघाल ना तर मी जो ऑफलाईन म्हणजे गणपतीपुळेला घेतलेला होता ना तो तीन किलो एकशे ऐंशी ग्रॅम होता आणि हा the Indus valley ॲपवरचा दोन किलो पाचशे पासष्ट ग्रॅम आहे.
तीन किलो एकशे ऐंशी ग्रॅम झालेलं आहे. हे बघा, सुद्धा आपण वजन बघूया. तर या तव्याचं वजन आहे दोन किलो पाचशे पासष्ट ग्रॅम वजन आहे याचं.
म्हणजेच हा जो गणपतीपुळेच्या यात्रेमध्ये घेतलेला तवा खूप जड आहे, खूप जास्त जड आहे. आणि आता याचा रंग थोडा बदललेला सुद्धा तुम्ही बघताय, थोडासा काळपट झालेला आहे. आणि जसा जसा आपण हा तवा वापरत जाऊ ना तसा तसा तो काळा पडत जातो. आता मी याला पुन्हा एकदा घासून घेते.
तर आता याच्या याला जास्त तर जोरजोरातच घासलं आहे, पण यातून आता काहीच निघालेलं नाही आहे, कारण आपण आधीच खूप चांगल्या प्रकारे घासलेला होता. आता हा धुवून घेते व्यवस्थित. आणि आता जेव्हा हा तवा नवीन होता आणि घासला तेव्हा तुम्ही पाहिलात आहे आणि आत्ता तुम्ही बघताय की हा काळा तवा पडलेला आहे आणि हा आता पुन्हा मी पुसून घेते. व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे आणि मोठ्या बर्नरवरतीच हा तवा ठेवायचा आहे, कारण याची रुंदी जास्त असते आणि म्हणूनच आहे ना सगळ्या कडा आधी व्यवस्थित तापून घ्यायच्या आहेत आणि मग हा सेंटरला व्यवस्थित तवा ठेवून घ्यायचा आहे. तव्यावरती सगळ्यात आधी पहिल्यांदाच आपण डोसे बनवतोय म्हणून मी तेल घालून घेतलं भरपूर आणि थोडंसं पाणी शिंतडून घेतलं, कारण या तव्याचं जे टेम्परेचर आहे ना ते बॅलन्स होण्यासाठी, आणि डोसा बॅटर घालून घेतलं. तर हा सुरुवातीचा तवा सॉरी सुरुवातीचा डोसा आहे म्हणून हा व्यवस्थित आलेला नाही आहे. आता मी थोडंसं बॅटरमध्ये सुद्धा पाणी घालून घेतलं जेणेकरून डोसे पातळ येतील. आणि पुन्हा या तव्यावरती मी पाणी शिंतडलेलं आहे आणि पुसून घेतलेलं आहे. आणि आत्ता तुम्ही बघाल हा त डोसा आहे ना जेवढा आपल्याला पातळ हवा आहे ना तेवढा पातळ स्प्रेड करता येतो आहे. तर तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुम्ही यावरती कडेने तेलसुद्धा सोडू शकता, पण मी तेल सोडलेलं नाही आहे. आणि तरीही तुम्ही बघाल ना याने कडा आपसुकच सोडलेल्या आहेत. अगदी अलगद हा डोसा आहे ना तो अगदी उपजतोय, छान परतवता येतोय. अजिबातच तव्याने किंवा पलेट्याने असं घासून काढावं लागत नाही आहे, अगदी इझी. हे बघा, इझी अगदी हा डोसा मी पलटवून घेतलेला आहे, कारण मला ना डोशाचे दोन्ही बाजू शेकलेल्या हव्या असतात, परंतु हा नरम आहे. तुम्ही हा डोसा आहे ना तो मध्यम आचेवरती जर शेकवला तर तो छान क्रिस्क क्रिस्पी होतो. आणि हा बघा एकदम पातळ पेपर डोसा बनवून झालेला आहे. दुसरे तिसरे डोसे असतात ना ते खूप छान होत व्हायला लागतात या तव्यावरती. आणि हा तवा डोसा बघा किती मस्त बनलेला आहे. आता मी the Indus valley ॲपवरून मागवलेला डोसा सॉरी तव्यावरती डोसे बनवून दाखवते तुम्हाला. खूप सारं तेल टाकलेलं आहे मी या तव्यावरती आणि खूप तेल टाकलेलं आहे ना म्हणूनच याने या तव्याने या डोशाने आपली कडा सोडलेली आहे, नाहीतर या तव्याला हा डोसा आहे ना चिकटूनच राहतो. म्हणजे मी बऱ्याचदा हे प्रयत्न करते पण डोसे आहेत ना या पॅनला या तव्याला चिकटूनच राहतात, अजिबातच निघत नाहीत, उरपतत नाहीत. आणि आता मी त तव्यावरती खूप सारं तेल टाकलेलं होतं आणि आता थोडंसं पाण्याचा शिंपडा मारून पुसून घेते आणि पुन्हा एकदा या डोशाचं जे बॅटर आहे ना ते स्प्रेड करून घेते.
आणि आता तुम्ही बघाल ना, खूप जास्त असं खरमडवायला लागतं, म्हणजे खरडवून खरडवून काढतात ना त्या पद्धतीने या डोशालासुद्धा त्याच्या कडा घासून घासून सोडवाव्या लागतात आणि तोपर्यंत आहे ना हा डोसासुद्धा पूर्णपणे तुटून जातो. अशी या तव्याची कंडिशन आहे, जे की मला हा तवा वापरून आत्तापर्यंत आठ महिने झालेले आहेत आणि यावरती सतत मी काही ना काही करतच असते, तरीही हा तवा काही तयार झालेला नाही आहे. म्हणजे जसा नवीन होता ना तसाच तो तवा राहत नाही, तो पूर्णपणे बदलतो आणि नंतर नंतर यावरती डोसे अजिबात येत नाहीत. आणि म्हणूनच खरं तर मी नवीन तवा घेतलेला आहे, नाहीतर हाच जर तवा चांगला असता आणि याच तव्यावरती छान डोसे आले असते ना तर मला नवीन तवा घ्यावाच लागला नसता. आणि हा तवा जो आहे ना तो मी the Indus valley ॲपवरून तेराशे रुपयाला घेतलेला होता ऑनलाईन. आणि जो मी गणपतीपुळेत घेतलेला होता ना तर तो त्या ताईंनी मला सांगताना नऊशे रुपये सांगितलेलं होतं, पण कमी करत कमी करत असं मला त्यांनी तो साडेसहाशेला तवा दिलेला आहे आणि तो तवा खूप चांगलासुद्धा आहे. आणि एक दिवशी तर खूप सारे पाहुणे येणार होते आणि सकाळी नाश्त्याला त्यांच्यासाठी मी डोसा आणि सांबार चटणीचा प्लॅन केला, पण या तव्यावरती डोसे अजिबातच आले नाहीत.
होय काय?
शेवटी मी ज्या तव्यावरती चपात्या करते ॲल्युमिनियमच्या तव्यावरती, त्याच तव्यावरती मी शेवटी डोसे बनवले. आणि दुसरा नेक्स्ट टाईम जेव्हा मी जो गणपतीपुळेच्या यात्रेत तवा घेतलेला होता ना त्या तव्यावरती तुम्ही डोसे पाहाल किती मस्त झालेले आहेत. एकदम काळपट रंग न येता तवे छा तव्यावरती डोसे खूप छान येतात, खूप छान जाळीसुद्धा येते आणि अगदी पातळ पातळ हे डोसे आलेले आहेत.
तर आता या दोन्ही तव्यांच्या तुलनेमध्ये आहे ना, हा तवा मला तयार होण्यासाठी जवळजवळ सहा ते सात महिने गेले आणि आत्ता आत्ता कुठे याला ब-, यावरती बऱ्यापैकी तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं तर डोसे बऱ्यापैकी चांगले येतात, तरीही ते चिकटूनच राहतात. याला खूप तेलाची गरज असते, तेल खूप लावावं लागतं. हा तवा वाईट आहे असं म्हणणार नाहीये मी, कारण हा तवा जेवढा वापरू तेवढा हे सुद्धा भीडच आहे आणि जेव्हा जेवढा आपण जास्त वापरू ना तेवढा हे सुद्धा छान, हा तवा सुद्धा छान तयार होतो. पण त्या तुलनेत आहे ना मला हा तवा जास्तीचा आवडला आणि योग्य वाटला, कारण हा तवा मी जास्त वेळ यावरती काहीच बनवलेलं नाहीये. आणि तुम्ही पाहिलंच ना, मी लगेच लगेचच मला धीरच धरवेना की हा तवा कसा निघतोय ते बघण्यासाठी मी लगेच लगेचच घावणसुद्धा घालून बघितले आणि ते सुद्धा छान असे उरपतले सुद्धा, आणि म्हणूनच हा तवा बेस्ट आहे. आणि मी तुम्हाला हेच सांगेन की कोणत्याही ॲपवर आपण भांडी जेव्हा घेतो ना ती थोडीशी काळजीपूर्वक घ्या, कारण आपल्याकडे जर चांगली भांडी आजूबाजूला मिळत असतील ना तर तिथेच खरं तर भांडी घ्यावीत, कारण त्यांचासुद्धा, त्यांनासुद्धा आर्थिक मदत होते. आप-, आपण त्यांच्या व्यवसायामध्ये थोडासा हातभार लावल्यासारखं सुद्धा होतं. आणि आपण जास्त करून आहे ना ऑनलाईनच सगळ्या गोष्टी घेण्याचं बघतो आणि तिथेच थोडीशी आपली चूकसुद्धा होते. आणि सगळीच माणसं काही फसवी वगैरे नसतात, तर काही माणसं चांगलीसुद्धा असतात आणि अशीच जी आपल्याला ओरिजिनल भीड वगैरे देणारी असतात, जसं मला हा तवा मिळालेला आहे. आणि खूप ते छान डोसे जेव्हा येत होते ना तेव्हा मला खूप असा आनंदसुद्धा झाला की चला फायनली मला छान परफेक्ट असा डोसा तवा मिळालेला आहे.
जो मी आता हा तवा आहे, एवढा जास्त तवा वापरत जाईल तसा हा तवा आहे ना चांगला काळा सुद्धा होत जाईल आणि यावरती घावणे डोसे सुद्धा खूप छान येत जातील. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.